नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कैलास गुंजाळ यांनी अशी काय जादू केली की 3 वर्ष माल न येणाऱ्या बागेला भरघोस माल आला कसा? व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. तुमच्या सगळ्यांचा व्हिडिओचा विषय लक्षात आला असेल. 3 वर्ष द्राक्ष बागेला माल न येणाऱ्या बागेत कैलास गुंजाळ यांनी काय जादू केली, भरघोस असा माल या ठिकाणी आपल्याला दिसतोय. मण्यामध्ये कुठंतरी पाणी टच व्हायला लागलंय. गेल्या 3 वर्षापासून माल येत नव्हता. कुठल्याही प्रकारचं शेणखत नाही, डोसेस नाही, फक्त त्या ठिकाणी ठेवायची म्हणून ठेवत गेले आणि बाग तोडायची. आणि त्याच वेळेस त्यांची कोणासोबत भेट झाली त्या अगोदर त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझे नाव कैलास संपत गुंजाळ, गुंजाळवाडी, विंचूर.
आपला मोबाईल नंबर.
9767535711.
तुमच्या शेजारी गेल्या वर्षी मी व्हिजिटला आलो होतो खरड छाटणीच्या अगोदर.
हो हो.
मला वाटतं त्यांचं नाव आहे शरद सुभाष टोबे, त्यांचा ब्लॅक व्हरायटीचा शरद शिडलेचा प्लॉट आहे.
सुभाष टोबे. हो,
त्यावेळेस तुम्ही विनंती केली की सर माझी अशी अशी बाग आहे, गेले 2-3 वर्ष झाले मालच येत नाही, मी आता याला कुऱ्हाड लावणार आहे. आणि त्यावेळेस मी बागेत आलो. आपला व्हिडिओचा विषय आहे की कैलास गुंजाळ यांनी काय जादू केली की 3 वर्ष माल न येणाऱ्या बागेला असा भरघोस माल आला कसा?
बरोबर.
याबद्दल तुम्ही काय सांगाल? आपली भेट झाली त्यावेळेस तुम्हाला मी शब्द दिला होता आणि तुम्हाला जो शब्द दिला की तुम्ही त्या पद्धतीने प्लॉट रजिस्ट्रेशन केलं, आलेलं वेळापत्रक 100% फॉलो केलं आणि जो मी शब्द दिला तो खरा करून दाखवला का?
100% खरा करून दाखवला. या बागेला 3 वर्ष पण माल येत नव्हता, तर हा बाग अक्षरशः तोडायचा होता. तर आमचे मित्र सुभाष टोबे यांच्याकडे तुम्ही आले तर त्यावेळेस तुम्हाला विनंती केली की एक चक्कर मारा बुवा, तुम्ही लगेच हा म्हटले आणि आपण बागात आलो. तर मी ते अक्षरशः 1.25 महिने बागाला पाणी दिलं नव्हतं, तोडायचंच म्हटलं.
बरोबर.
मग बाकीच्या पिकाला सुरुवात केली काढायला, पाणी कमी होतं. तर त्यानंतर मग तुम्ही म्हटले 1 वर्ष डॉक्टर किसानला हा प्लॉट द्या माझ्या भरोश्यावर, मी 100% गॅरंटी घेतो माल निघायची. मग त्या त्या शब्दावर आम्ही तुम्हाला तो प्लॉट दिला, रजिस्ट्रेशन केला आणि तरी 15 दिवस आम्ही पाणी दिलं नाही, बाकीचे पिकं काढून घेतले आणि मग पाणी दिलं बागेला.
हां
तर जादूच म्हणावं लागेल की एकदम म्हणजे आता झाडावर 60-70 घड डायरेक्ट,
दिसतंय ना आपल्याला, हे सगळीकडे घड दिसतंय.
एकदम सुंदर माल आहे. आणि वेळापत्रक तुम्ही जेवढं दिलं तरी माझे कोणते बरेच मागं पुढे झालेलं आहे, पण मग एकच नंबर काम आहे, काहीच अडचण नाही. आणि एकंदरीत म्हणजे क्वालिटी पण छान आहे आणि खर्च बी मी तर काही केलेला नाही जास्त, तुम्ही मस्त दिला तरी मी कमीच केलेला आहे. कारण हां, नाही गॅरंटीच नव्हती, कारण मालच नाही ना, पैसेच झाले नाही तर खर्च करायचं कसं काय.
तुम्हाला पहिले गॅरंटीच वाटत नव्हती पण बरोबर.
पण मग एकंदरीत सुभाष टुबेंनी तुम्हाला चुकीचा सल्ला दिला का योग्य सल्ला दिला?
नाही नाही, योग्य सल्ला दिला का आपण डॉक्टरांना एकदा दाखवून घेऊ बा आणि मग तोडायचं तर आहेच आपल्याला. तर मग ते एका शब्दावर आम्ही तुम्हाला आणल्यानंतर तुम्ही पण एका शब्दात आले आणि आमचा मान राखला आणि 100% माल आला. म्हणजे एकही झाड आला असं नाही का 60-70 गाडाच्या खाली गडी.
दिसतोय आपल्याला सगळ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये माल बघताय.
हां,
थोडक्यात जर आपण बघितलं, आपल्या घरामध्ये दीर्घ आजाराने एखादा पेशंट असेल, मग आपल्याला कोणीतरी सांगतं की मुंबईला असा असा डॉक्टर आहे, नाशिकला सुप्रसिद्ध डॉक्टर आहे, तुम्ही एकदा नेऊन बघा, आम्हाला अनुभव आलाय आणि चांगला रिझल्ट त्या ठिकाणी गेल्यानंतर येतो आणि आपलं पेशंट रिपेअर होतं 100%. तसंच सुभाष ठुबे यांनी त्यांना सांगितलं की आमचे डॉक्टर आहे, आम्ही त्यांच्याकडं डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला, ऑनलाईनमध्ये वेळापत्रक घेतोय, एकदा ते आले किंवा नाही आले तरी तुम्ही त्यांच्याकडे प्लॉट देऊन बघा. योगायोगाने गेल्या वर्षी 2024ला मी आलो, त्यांचं हार्वेस्टिंगला काही दिवस बाकी होते, माझ्या अंदाजे मार्च महिन्यामध्ये आलो होतो मी, फेब्रुवारी एंडिंग मार्चमध्ये. यावर्षी त्यांच्याकडे लवकर आलो तुमच्या सगळ्या भागामध्ये आणि त्यावेळेस तुम्ही विनंती केली, मी नाही म्हणत होतो, पण कुठंतरी तुम्ही ज्यावेळेस बोलले की सर बाग तोडून टाकायचं आहे, पण जर तुमच्याकडे काही टेक्निक असेल ती घेऊन जर बाग ठेवून जर माल येणार असेल तर तुम्ही एकदा बघा. आणि मी येऊन बघितलं आणि मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवला.
100%
हीच खरी जादू आहे. डॉक्टर किसानने सांगितलेलं प्रत्येक काम जर शेतकऱ्याने कुठल्याही पिकामध्ये केलं तर खरोखर शेतकरी त्या पिकामध्ये जादू करू शकतो. हे उत्तम उदाहरण कैलास गुंजाळ यांच्या प्लॉटमध्ये आपण बघतोय. मित्रांनो, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आता या ठिकाणी मण्यामध्ये पाणी उतरायला सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्याला 3 वर्षे माल बघायला मिळत नव्हता, मग अशी काय जादू केली? त्यासाठी खरडछाटणी, एप्रिल छाटणीतील गर्भधारणेचं कामकाज खूप महत्त्वाचं आहे आणि ते करण्यासाठी जे जे शेतकरी इच्छुक असेल, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 15 फेब्रुवारीपर्यंत प्लॉट रजिस्ट्रेशन नवीन शेतकऱ्यांना सुरू असेल. ज्यांना ज्यांना अडचणी येत आहेत आणि ज्यांना खरोखर चांगल्या डायरेक्शनची गरज आहे, उत्पन्नात वाढ करायची, उत्पन्न खर्च कमी करायचा आहे, बागेमध्ये उत्पन्न कमी मिळतंय, खर्च वाढतोय, 2-2 वर्ष बागा उभे राहते, अशा शेतकऱ्यांना ज्यांना गरज असेल कुठंही त्या ठिकाणी डॉक्टर किसान यावर्षी कुठलेही नवीन प्लॉट घेणार नाही. परत एकदा सांगतो, 15 फेब्रुवारीची तारीख, 19 फेब्रुवारी राजांची जी शिवजयंती आहे त्या दिवसापासून 28 फेब्रुवारीपर्यंत, 19 फेब्रुवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 नवीन शेतकऱ्यांसाठी सुवर्ण योजना त्या ठिकाणी असेल. राजांच्या शिवजयंती निमित्त नवीन शेतकरी खरड छाटणीपासून पुढच्या वर्षी माल हार्वेस्टिंग पर्यंत प्लॉट रजिस्ट्रेशन करू शकतात, त्यासाठी फी असेल. राजांची शिवजयंती आहे म्हणून 9,999 इतकीच फी त्या ठिकाणी घेतली जाईल. त्यानंतर 1 मार्च 2025 पासून नवीन शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन 100% बंद असेल. आता आपला व्हिडिओचा विषय होता कैलास गुंजाळने काय जादू केली की माल न येणाऱ्या प्लॉटला भरघोस असा माल या ठिकाणी आपण बघतोय. या ठिकाणी जर आपण बघितलं, हे माल आपण बघतोय, एका काडीवर 2-2 बंच आहे. आता पुढच्या वर्षी ते सुधारणा करतील, काडीवर 2 घट ठेवणार नाही.
आम्ही काढलेच नाही माल, मग आला दिसला मग रावणात दिला.
तुम्हाला मालच दिसत नव्हता म्हणून आलेला माल तुम्ही ठेवला. नक्कीच पुढच्या वर्षी एक्सपोर्टचं काम करायचं आहे. खरड छाटणीपासून 100% एक्सपोर्टचं काम करायचं, लिमिटेड माल ठेवायचा, 15-16 किलो माल आपल्याला झाडावर ठेवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला 30 ते 35 36 बंचची संख्या गरजेची आहे. आता तुम्ही 60-70 जिथं 80 आले, कुठं 50-60 आले, तो सगळा ठेवून घेतला. याच मालाची क्वालिटी चांगली बनवण्यासाठी पुढच्या एक महिन्यामध्ये काय कामकाज केलं पाहिजे, कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी केलं पाहिजे. मण्यामध्ये ज्या वेळेस पाणी उतरायला सुरुवात होते त्यावेळेस SS मशीनचा पुश स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी चिमा मशीन असेल, ATR nozzle असेल, एकरी प्रमाण त्या ठिकाणी गोल व्हरायट्यांमध्ये व्हाईट व्हरायट्यांमध्ये द्यायचं आहे. 12 ग्रॅम जीए बिग साईज 1 लिटर, टेककॅल 1 लिटर, प्रोसेल 300 मिली. 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर स्लरी द्यायची, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलो सल्फेट ऑफ पोटॅश. जो शेतकरी 150-150 किलो पोटॅश देत होता त्याच्या बागेला माल येत नव्हता, बरोबर ना?
हो, 3-3 गोण्या द्यायचो, 4-4 गोण्या द्यायचो.
3-3 4-4 गोण्या द्यायच्या. यावर्षी एखादी गोणी तरी पूर्ण झाली का?
नाही, 15 किलो SOP दिलं.
नाही झाली. ओके.
आणि टेककॅल दिलं.
बरोबर.
4 किलो गूळ, सोयाबीन पिठाचा भरडा, स्लरी दिली.
स्लरी दिली.
आणि आधी दिली होती single super phosphate आणि 4 स्ट्रोक.
single super बरोबर. ही स्लरी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण आलो होतो त्या ठिकाणी ज्यावेळेस SS मशीनचा स्प्रे होतो त्यानंतर 4 दिवसांनी कुठली स्लरी दिली पाहिजे, 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलो सल्फेट ऑफ पोटॅश, 4 kilo गुळ, 25 किलो सरकी पेंट. हे व्यवस्थित 24 ते 48 तास भिजवून घ्या. 2 दिवस जाऊ द्या, वरतून फवारणी घ्या. पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरॉन 100 ग्रॅम, प्रमाण 200 लिटरचा एकरी 400 लिटर पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. परत 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर ड्रीपमधून 5 किलो 0051 इंडिकेमची जी ग्रेड आहे 0051 ती नाही मिळाली, नागार्जुनाची 16-832 5 किलो द्या. ते नाही मिळालं साधा पोटॅशियम सोनाईट 5 किलो द्या. त्यानंतर फवारणी घ्या. नीट लक्षात घ्या, एक महिन्याचं शेड्यूल काही सेकंदामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतोय. शेवटचा स्प्रे तुम्ही घेत असताना 2 स्प्रे मधला अंतर 6 दिवस ठेवा. 2 स्प्रे मधला अंतर 6 दिवस ठेवा. पोटॅशियम सोनाईट बोरॉनचा स्प्रे झाला, त्याच दरम्यान तुम्ही देताय 0051 किंवा 16-832 किंवा पोटॅशियम सोनाईट एकरी 5 किलो. त्यानंतर 4 दिवसांनी शुगर स्टार 500 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम. 6 दिवस गॅप द्या. 6 दिवसानंतर शेवटचा स्प्रे द्यायचा आहे. एकरी तुम्हाला त्या ठिकाणी शुगर स्टार 500 मिली आणि लिजेंट 48 ग्रॅम, एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि लिजेंट 48 ग्रॅम, एकरी 500-600 लिटर पाणी जाऊ द्या. त्याच दरम्यान जमिनीतून पाणी देत असताना एक शेवटचं खताचं ऍप्लिकेशन द्यायचं, एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS.
बस एवढ्यावर तुमचा खूप सुंदर माल, खूप चांगली साईज, खूप चांगलं लस्टर, खूप चांगलं वजन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. कैलास गुंजाळने कशी जादू केली, 3 वर्ष न येणाऱ्या बागेला माल आणून दाखवला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.